घेऊन वाढवून झालं की नाही?
अहो माझा हात दुखू राहिलाय मरणाचा.
कस काय?
काय माहिती काय झालं, एक हातच काम करीना, एका हाताने स्वयंपाक केलाय सगळा.
आणि एक्सरसाइज नाही दुखत असेल तो म्हणले होते ना एक्सरसाइज करते म्हणून.
हा काय जी एक्सरसाइज काय काय एक्सरसाइज करायचा आणि एवढा भात खायचा सोपं आहे.
मग <laughs> व्यायाम केल्यामुळे दुखत असेल ते.
व्यायाम केल्यामुळे दुखू राहिलं.
जरा हे नीट करायचं मग.
लोक हसतील मला, म्हणशील पोरगी एवढी ढोली झाली काय.
मग एक्सरसाइज काय ढोलं झाल्यावरच करतात का?
नाही वय
अं, शरीर फिट राहण्यासाठी करते तर तंदुरुस्त राहणं राहिलं पाहिजे.
हे हात दुखू राहिलाय ना डायरेक्ट.
त्याच्यामुळे दुखत असेल. तू गोल गोल भिंगी ना असं, त्याच्यामुळे. भारी केली बिर्याणी ती.
एवढे कशाला आणली?
तोच सांगितलं होता ना.
दोनच आणू म्हणले होते.
दोन मी एखादी खाईन, तू तू काय बाकीच्या. मी भाकर खाणार आहे पण एखादी खाऊन बघ.
बर बसा मग. असतील मला बाया शेजारची होती आपली.
मग बघा ना, मग लोक बघतच असतात व्हिडिओ.
या बा असं असं केल्यामुळे जादा हात दुखतोय. रात पाहणार पाणी
राड पाण्यावर
रात पाणी रात पाण्यामध्ये माणसं कसे गोल गोल फिरायचं.
राड पाण्या नको ना फिरू, मग साधा फिरव ना जरा, दम्मनी फिरायचा.
संध्याकाळी लावा लागणार त्याला काहीतरी.
झेंडूबाम लाव ना.
हा तेच.
दम्मनी फिरायचा, जसं म्हणजे हे होईन तसं सण नाही तू गरा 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 फिरतच राहिली.
आणि काय झालं माहिती तुम्हाला?
हम्म.
तुम्ही इथं डोक्याला तेल लावून गेले, खोबरेस तेल.
हम्म.
आम्ही ते खोबरेस तेल टाकले भातामध्ये, गोड तेल समजून.
ह्या किती टाकलं?
मग किती थोडस टाकलं, लय होतं ते उलशी म्हणजे लय होतं, पण मी थोडं टाकलं आणि ते तिला आंघोळ घातली माऊला आणि लगेच आंघोळ घातलं.
थोडं का लय? हम्म. हम्म.
आणि मग माझ्या लक्षात आलं, म्हणलं इथं तेल ठेवलं होतं ते मी भातात टाकून दिलं. आता लय भारी बिर्याणी लागणार आहे.
काय होत नाही, खोबरे तेल चांगलंच असतं, खायचंच असतं ते.
हा वास बिस नाही येते खोबऱ्याच त्याला आणि मोकळा झाला.
सगळं नाही टाकलं नंतर हे साधं याचं तेल टाकलं असेल ना भाजीचं,
हा गोड तेल टाकलं मग
मग काय अडचण नाही,
चटकाला पटका दिला त्याला.
काही होत नाही.
चटकाला पटका देऊन टाकले, सुमडीत कुंबडी करून टाकली.
चटकाला पाटका
तुम्हाला सांगायचं नव्हतं.
जाऊन दे, काय नाही होत. ते तेलच आहे आणि हे तेलच आहे, दोन्ही तेलच आहेत ना.
पीस पीस बिहार लोक तर डायरेक्ट त्या अंगाचं तेल लाई टाकीत स्वयंपाक.
अंगाचं नसतं हे, ते याचं असतं कोणतं.
राईच्या तेलाने मालिश करते ती.
हा
राईचं तेलच मग स्वयंपाकाला वापरते ते. तुम्हाला काय माहिती?
खाई खायचं तेल आहे का त्यांचं? करडईचं तेल ते असतं ते.
ते खायचं तेल, ते राईचं तेल असतं खायचं तेल.
हा ते राईचं करडईचं कोणतं तरी आहे. ए थोडंच घ्या पे, मी एवढं खाणार नाही. तुला जसं हे होईल मी मला काय जादा भूक नाही होत.
आपल्याला व्यायाम उद्या एक्सरसाइज करायची, पटापटा खाऊन टाक.
लाव व्हॅसलीन लाव काळ्या हाताला, म्हणजे गोरे होशील ना.
तुमचं थोबड काय लय स्वच्छ आहे काय?
मग
गोर पण तोंड आणि ते तुमचं डुकरं गोऱ्या डुकरं.
गोराची मी.
छी.
बाला तोंडात नको घालती.
बाळ ते येड <laughs> बिंडोकच आहे बाळ. काय
बाला कुठे गेलो होतो आपण आत्ता? भूर गेलतो ना? कुठं भूर आहे ना? भूर गेलतो ना? बा बालाला नेलं होतं.
गावात गेलतो.
भूर भूर करीत होती लय मागाची ती.
हळद कमी पडली का नाही
हळद कमी पडली
असं वाटतंय मला थोडस. ए चोरते खोबरं इकडं आण, खोबरं खोबरं घेऊन पोर राहिली पोरगी तुझ्या.
बाला दाखव. पिया पळली ती सगळं घेऊन, सगळं खोबरं घेऊन पळली बाळ आहे ना. हम्म मम्मीला दे ना, चल ना.
नुसती घेऊन पळती.
नाही तिला आवडत आहे खायला.
आवडत तिला, पण ती लसूण सुद्धा घेऊन पळती. लसूण लसूण पाहिला का नेसायला चिकट घेऊन पळत.
चल बरं बाळा, मम्मीला दे ना. दुसरं घे तुला, मम्मीला दे. बरं राहून दे, राहून दे. खाऊन घ्या, खाऊन घे बरं का सगळं, सगळं खाय.
मला द्यायची खायला.
हा
काय नाव आहे पाय भर त्याच्यात.
मम्मीला देऊ नको बरं का. हा मम्मीला देऊ नको. हा सगळं खाऊन घे बरं का. हम्म. नाही देऊ राहील ती, तिला म्हणलं ती मम्मीला, ती नको म्हणलं.
करंजा करायच्यात मला, आणा पटकी.
आणि राहून दे, नंतर घे आता ती थोडंच काही नाही.
काय भामटी पोरगी झाली बाई. तिला म्हणले दुकानात जाय, तुला दुकानात जायचंय, तर ती गाय गाय उठली पण खोबरं घेऊन पळाली. छोटं खोबरं इथं ठेवलं आणि मोठं खोबरं घेऊन पळाली.
करंजा करते का?
हा थोड्याशा
पोहे केले होते का सकाळी?
पोहे खायला तुम्ही नव्हते, पण आम्हाला तुमच्या लय ध्यान येत होतं.
हम्म. चल मग आंघोळ करतो आता पटकन.
तुम्ही जाता सकाळीच उठून.